आयुष्य यासाठी नाही की मन मारून जगावं, तर आयुष्य यासाठी आहे मन भरून जगावं. नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण काही अशा टिप्स बघणार आहोत ज्यामुळे आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. तर चला, टीप नंबर एक आहे, शरीरात जर कॅल्शियमची खूप कमतरता असेल तर रोज एक ग्लास पाण्यासोबत किंचित चुना मिक्स करून ते पाणी रोज प्यावे, त्यामुळे कॅल्शियमची कमतरता ही नक्कीच भरून निघेल. टीप नंबर दोन आहे, रक्त वाढवण्यासाठी गाजराचा रस खूप उपयुक्त ठरतो. तसेच त्वचेसाठी गाजर खूप फायदेशीर आहे, त्यामुळे आठवड्यातून किमान तीन दिवस गाजराचा रस हा प्यावाच प्यावा. टीप नंबर तीन, जर खूप जुनाट असा आपल्याला त्वचा रोग असेल तर कढीपत्त्याचे सेवन करावे, त्यामुळे जुन्यातला जुना रोग बरा होण्यास ना मदत होते. कढीपत्त्याचं सेवन रसद्वारे सुद्धा घेऊ शकता. टीप नंबर चार, आल्याचा रस, मध, लिंबाचा रस दिवसातून तीन वेळा समप्रमाणात घेतल्यास पोटाचे आजार बरे होतात. टीप नंबर पाच, झोपेची जर खूप समस्या असेल तर रात्री कोमट दुधामध्ये गूळ पावडर टाकून दररोज घेतल्यास झोपेची समस्या ही दूर होते. टीप नंबर सहा, उभे राहून पाणी कधी पिऊ नये, त्यामुळे गुडघेदुखी हा आजार लवकर बळावतो. टीप नंबर सात, जास्त गरम पाण्याने आंघोळ करू नये, त्यामुळे डोळ्यांच्या आणि शरीराच्या मांसपेशी ज्या असतात त्या कमजोर होतात. टीप नंबर आठ, शिळी चपाती रोज सकाळी दुधासोबत खाल्ल्यास शुगर कंट्रोलमध्ये राहते. टीप नंबर नऊ, तुम्हाला जर खूप थकवा जाणवत असेल तर दररोज रात्री कोमट पाण्यामध्ये दोन खजूर भिजवत घालून सकाळी ते कुस्करून पाण्यासकट प्यावे, त्यामुळे थकवा लव जाणवणार नाही. टीप नंबर दहा, दररोज बीटचा रस पिल्याने रक्तवाढ होते, तर केस मजबूत होतात आणि त्वचासुद्धा सॉफ्ट मऊ होते. तर कशा वाटल्या तुम्हाला या सोप्या टिप्स नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.